मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की इंद्रजिताचा पराक्रम आणि शौर्य? रावण आणि मंदोदरी यांचा पुत्र इंद्रजीत. तो एक शौर्य आणि पराक्रमी माणूस होता. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला ऐतिहासिक आणि पुराणिक कथांच्या रोमांचक कथा ऐकायला आवडत असतील तर कृपया UTHINK या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. आपण जाणून घेणार आहोत की मेघनाथाचे बलिदान, एक असा योद्धा जो युद्धात स्वतः इंद्रालाही हरू शकला, पण ज्याच्या मृत्यूचे रहस्य आजही गूढच आहे. लंकेचा राजा रावण आणि मंदोदरी यांचा पुत्र इंद्रजीत याला बालपणापासूनच युद्धकलेत पारंगत करण्यात आले. तो एक अपराजित योद्धा होता ज्याने आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवाकडून अमोघ शक्ती प्राप्त केली होती. त्याला इंद्रजीत हे नाव मिळाले कारण त्याने देवेंद्रला युद्धात पराभूत केले होते. त्यांच्या बाणांमध्ये दैवी शक्ती होती आणि तो मायावी युद्धकलेचा निष्णात होता. मेघनाथाचे बलिदान, इंद्रजिताचा पराक्रम आणि शौर्य. इंद्रजीत या योद्ध्याचा जन्म. रावण आणि मंदोदरी यांचा पुत्र इंद्रजीत याला बालपणापासूनच युद्धकलेत पारंगत करण्यात आले होते. तो एक अपराजित योद्धा होता ज्याने आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवाकडून अमोघ शक्ती प्राप्त केली होती. त्याला इंद्रजीत हे नाव मिळाले कारण त्याने देवेंद्रला युद्धात पराभूत केले होते. त्यांच्या बाणांमध्ये दैवी शक्ती होती आणि तो मायावी युद्धकलेचा निष्णात होता. त्याने अनेक युद्धात स्वतःला श्रेष्ठ सिद्ध केले होते. इंद्रजिताचे बालपण आणि विशेष शिक्षण. इंद्रजिताने आपल्या गुरुकरवी विविध विद्यांमध्ये पारंगत होण्यासाठी कठोर परिश्रम घेतले. युद्धनीती, अस्त्रविद्या, जप तप आणि मायायुद्ध ही त्यांची प्रमुख वैशिष्ट्ये होती. विशेषतः त्यांच्या नागपाश आणि ब्रह्मास्त्राचा प्रभाव अमोघ मानला जात होता. युद्धभूमीवरील पराक्रम. जेव्हा राम आणि रावण युद्ध लंकेत सुरू झाले तेव्हा इंद्रजिताने आपल्या मायावी युद्धनीतीने वानर सेनेत हाहाकार माजवला. त्याने लक्ष्मण आणि राम यांच्यावर नागपाश अस्त्राचा प्रयोग केला.
ज्यामुळे ते दोघेही काही काळासाठी बेशुद्ध झाले. त्यांच्या या अद्वितीय शक्तीमुळे तो अजेय मानला जात होता. त्याने अंगद, हनुमान, जांबुवंत आणि वानरसेनेच्या अनेक वीरांना पराभूत केले. त्याने ब्रह्मास्त्राचा प्रयोग केल्याने वानरसेना काही काळासाठी असहाय्य झाली. पण हनुमानाने आपल्या बुद्धीने संजीवनी आणून लक्ष्मणाला पुन्हा जिवंत केले. इंद्रजिताने कठोर तपश्चर्येने ब्रह्मदेवाला प्रसन्न करून अमोघ ब्रह्मास्त्र प्राप्त केले होते. या अस्त्राचा उपयोग योग्य वेळी करण्याची संधी मिळाल्यास कोणीही त्याच्या सामर्थ्याला टक्कर देऊ शकत नव्हते. ब्रह्मदेवाने त्याला सांगितले होते की जर तू युद्धाच्या आधी एक विशेष यज्ञ पूर्ण केलास तर तुला कोणीही पराभूत करू शकणार नाही. रावणाच्या पराभवाची शक्यता वाढल्यामुळे इंद्रजिताने गुप्त यज्ञ करण्याची सुरुवात केली. जर त्याने तो यज्ञ पूर्ण केला असता तर तो अमर झाला असता आणि लंकेला कोणीही पराभूत करू शकले नसते. मात्र वानरसेनेला हे समजल्यावर त्यांनी लक्ष्मणाला इंद्रजिताच्या यज्ञस्थळी पाठवले. लक्ष्मणाने यज्ञ भंग केला आणि त्यामुळे इंद्रजिताला युद्धभूमीवर उतरावे लागले. इंद्रजिताने संपूर्ण ताकदीने लक्ष्मणाशी युद्ध केले. त्याने सर्व प्रकारची अस्त्रे आणि मायावी युद्धकला वापरली, पण गुरु वसिष्ठांच्या आशीर्वादाने आणि श्रीरामांच्या आज्ञेने लक्ष्मणाने त्याला पराभूत करण्याची योजना आखली. दोघांमध्ये महायुद्ध झाले, जिथे दोघांनीही आपले श्रेष्ठ अस्त्र परस्परांवर सोडले. लक्ष्मणाने इंद्रजिताच्या मायायुद्धाला भेदून त्याच्यावर ब्रह्मशक्ती अस्त्राचा प्रयोग केला. अखेर इंद्रजिताचा पराभव झाला आणि त्याने आपल्या प्राणांची आहुती दिली. त्याच्या मृत्यूने लंकेच्या भवितव्यावर एक काळा ढग जमा झाला. त्याच्या जाण्याने रावणाच्या मनात सुडाची भावना अधिक तीव्र झाली आणि त्यामुळे पुढे घडलेल्या घटनांमध्ये संपूर्ण लंकेचा नाश झाला. इंद्रजीत हा केवळ एक शूर योद्धा नव्हता, तर त्याने आपल्या निष्ठेने, पराक्रमाने आणि कर्तव्यनिष्ठेने इतिहासात आपले नाव अजरामर केले. त्याच्या बलिदानातून आपण हे शिकतो की पराक्रम आणि शक्ती कितीही मोठी असली तरी धर्म आणि सत्याच्या मार्गाने जाणे सर्वात महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की युद्धात पराक्रम महत्त्वाचा असतो, पण धर्म आणि कर्तव्य महत्त्वाचे ठरतात. इंद्रजिताचे बलिदान हे एक उदाहरण आहे की सत्य आणि न्यायाच्या मार्गाने जाणाऱ्या योद्ध्यालाच खरे यश प्राप्त होते.
मित्रांनो, आमच्या चॅनलचा उद्देश अंधश्रद्धा पसरवणे नाही, तर ऐतिहासिक आणि पुराणा कथांचे अभ्यासपूर्ण सादरीकरण आहे. कृपया माझ्या UTHINK या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये जय श्री राम लिहायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.